AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
मुरबाड तालुक्यातील आंबेटेंबे येथे असलेले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आजोळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आई यांचे जन्मस्थळ येथे भीमाई भूमी आंबेटेंबे संस्थेच्या वतीने महाराष्ट्रातील असंख्य भीम अनुयायी यांच्या उपस्थितीत माता भीमाई यांची 171वी जयंती जल्लोषमय वातावरणात साजरी करण्यात आली. या सभेचे अध्यक्ष माननीय सामनेर शिवराम बाबा धनगर, तर स्वागत अध्यक्ष भीमाई भूमी आंबेटेंबे संस्थेचे अध्यक्ष भाऊ रातांबे व संस्थेचे सरचिटणीस गुरुनाथ पवार हे होते. या कार्यक्रमामध्ये इतिहासकार, अभ्यासू, प्रवक्ते संदीप कदम यांनी प्रबोधन केले. तसेच सामाजिक कार्यकर्त्या सुरेखा पैठणे यांनी देखील सुंदररित्या प्रबोधन आपले विचार मांडले. यावेळी राज्यभरातून असंख्य भीम अनुयायी उपस्थित होते. तसेच मुरबाड तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते, समाजसेवक भीमाई भूमीतील भीम अनुयायी होते. या कार्यक्रमाचे नियोजन सुंदररित्या भीमामाई भूमी आंबेटेंबे संस्थेचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी केले होते.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.